गोंदिया जिल्ह्याच्या हिरापूर गावातील शासकीय धान्य खरेदी केंद्रातून धान्य राईस मिलमध्ये भरडाईकरिता घेऊन जाणारा ट्रक गोरेगाव शहरात पोहोचताच ट्रकच्या कॅबिनमध्ये अचानक आग लागल्याने खळबळ उडाली. तर भर शहरात या ट्रकला आग लागल्याने रस्त्याच्या बाजूला असलेल्या लोकांनी मिळेल त्या साधनाने आग विझविण्याचा प्रयत्न केला. तर काही लोकांनी पाईपद्वारे पाणी टाकून आग विझविण्याचा प्रयत्न केला. मात्र ही आग इतकी भीषण होती की ट्रकचा कॅबिन पूर्णतः जळाला. सध्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शासकीय धान्याची उचल सुरू आहे. तर वेळीच आगीवर नियंत्रण मिळविता आल्याने ट्रकमध्ये असलेला धान्य लगेच दुसऱ्या ट्रकमध्ये काढण्यात आल्याने धान्याचे नुकसान झाले नाही. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.